चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला सगळ्यात प्रभावी सेवा जी आहे, काय काय करायचं आहे काय नाही हे सगळं मी तुम्हाला काल सांगितलं आहे. पण आपल्याला दिवसभरात कोजागिरी पौर्णिमेला काय करायचं आहे काय नाही, कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहे आणि ह्या प्रभावी सेवा का करायच्या आहे, कारण हा दिवस सुद्धा प्रभावी आहे. ह्या प्रभावी दिवसात तुम्ही कोणतंही काम जर का सुरू केलं तर त्या कामाबद्दल तुम्हाला यश नक्कीच मिळतं असं म्हटलं जातं. त्याचमुळे कोजागिरी पौर्णिमा ही वर्षभरातल्या दर महिन्यातल्या कोजागिरी पौर्णिमापैकी सर्वात मोठी कोजागिरी पौर्णिमा अशी मानली जाते. <clears throat> आज जरा तब्येत बरी नाही त्यामुळे बोलायला थोडंसं मला अवघड जातं आहे, पण तरी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. थोडंसं कष्ट घेऊन किंवा थोडं मेहनत घेऊन गोष्टी कराव्या लागतात आणि त्यावर जर का तुमचा भरभरून प्रतिसाद मिळाला तर त्यातनंच मोटिवेशन मिळून अजून तुमच्यासाठी व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळतं आणि बरंही वाटतं, लवकर बरं वाटेल असंही मला वाटतं. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. आता त्याचबरोबर शनिवार आहे, चंद्रग्रहण आहे आणि हे जे ग्रहण आहे हे आपल्या भारतात दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला ते पाळायचं आहे. ते पाळण्यासाठी जे प्रॉपर वेध आहे ते आपल्याला दुपारी 3 वाजल्यापासून लागणार आहे. 3-3:30 वाजल्यापासून ते वेध लागणार आहे. पण ते अगदी कमी वेध आहे, त्यामुळे जे अगदी आपण म्हणतो ना की जे जास्ती प्रमाणातले वेगातले वेध असतात ते 7:30 वाजल्यापासून म्हणजे ग्रहण सुरुवात होण्यासाठीचे जे अगदी अति जे असतात ते जे वेध असतात ते 7:30 पासून सुरुवात होत आहे. म्हणजे जे पाळायचे वेध आहेत ते 7:30 वाजल्यापासूनचे पाळायचे वेध आहे. तसं ग्रहणाचा जो काळ आहे तो दुपारी 3-3:30लाच सुरुवात होते. तर आता प्रश्न बरेचसे मी काल पण व्हिडिओ जे टाकले होते ज्यामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे, आपला इंद्र, चंद्र, कुबेर आणि महालक्ष्मीची जी सेवा करायची आहे त्या सगळ्याबद्दल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. नसेल बघितलं जाऊन बघू शकता, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला त्यातनंही बऱ्यापैकी माहिती मिळून जाईल. आता ह्या कोजागिरी पौर्णिमेला तुमच्याकडे तुम्हाला जर का म्हणजे संध्याकाळची जी पूजा आहे ती जसं वेळ मिळतोय जशा पद्धतीने होत आहे ते तुम्ही करणारच आहात. पण त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात प्रभावी पौर्णिमा आहे, त्यामुळे कोणत्या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाही आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला अजिबात चुकवायच्या नाही आहे. आणि ज्या घरात ह्या गोष्टी चुकल्या की माता लक्ष्मी थोडासा काढता, म्हणजे आपण म्हणतो ना काढता पाय घेते, की ती विचार करते की ह्या घरात आपण जायचं की नाही जायचं. त्याच पद्धतीने ज्या घरात भरभरून आवर्जून ह्या सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी 2 मिनिटाचा सुद्धा विचार करत नाही आणि ती त्या घरात आनंदच आनंद आणते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी सांगते बघा. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या पूर्ण दिवस कोजागिरी पौर्णिमा आहे. सकाळी तुमची देवपूजा झाली, सगळं झालं की तुमची जी पूजा मांडणी आहे सत्यनारायणची ती करून घ्या.
शक्यतो प्रदोष काळात सत्यनारायण केलं जातं. तर पूजाविधी किंवा मंत्रस्तोत्र म्हणण्यासाठी तुम्ही जे काही गोष्टी आहेत, मंत्रस्तोत्र असेल, पूजाविधी असेल, त्या गोष्टी तुम्ही त्या वेद काळात करू शकता. त्यामध्ये तुम्हाला ते करू शकता. कारण कुठल्याही ग्रंथाचं पठण असू दे, देवाची कार्य असू दे, ते आपण ह्या ग्रहण काळात करू शकतो. त्यामुळे त्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. कारण असं म्हटलं जातं की ग्रहण काळात ज्या कोणती सेवा आपण करतो त्या अजून उजळणीला जातात, त्या अजून उजळतात. त्यामुळे ग्रहण काळात कुठलाही मंत्र तुम्हाला आवडेल तो मंत्र तुम्ही म्हटला तर तुम्ही आरामात त्या मंत्राचं पठण करू शकता, तुम्ही आरामात त्या मंत्राचं उच्चार करू शकता, काही एक हरकत नाही. कारण ते मंत्र त्यावेळेस सिद्ध होतात आणि उजळतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सकाळी तुम्हाला जर का प्रदोष काळात करायची आहे पूजा तर तुम्ही सकाळी पूजा मांडणी करून घेऊ शकता. म्हणजे देवांना संध्याकाळी बऱ्याचशा ठिकाणी ग्रहण काळात देवाला हात लावत नाही, देवांना हलवत नाही, झाकून ठेवतात. त्यामुळे तुम्ही जर का अशा वेळेस तुमच्या घरात जर का अशी परंपरा असेल तर तुम्ही सकाळीच 12 वाजता 3 वाजेच्या आत तुमची पूजाविधी सगळी करून घेतली तर अतिउत्तम, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरात ती परंपरा आहे तर तुमच्या घरातली परंपरा 100% तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. ते झालं. त्यानंतर तुम्हाला सत्यनारायणाची पूजा जर का तुम्ही करत असाल तर नक्कीच करा. बरं, तुमच्याकडे नाही तुम्हाला जमत आहे सत्यनारायणाची पूजा तर तुम्हाला सेवा काय करायची आहे, तर तुम्हाला तुमच्या घरात तुमच्या देवपूजेच्या वेळेस तुमच्या देवपूजेचा म्हणजे सगळं झालं त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम कमीत कमी 16 वेळा, 1 मिनिटाला एक अष्टकम म्हणायला लागतो, 1 मिनिटापेक्षाही कमी लागतो वेळ. तुमचं आवर्जून 10 मिनिटात, 10 ते 12 मिनिटात 16 वेळा अष्टकम म्हणणं होईल. आरामात 16 वेळा अष्टकम म्हणलं होईल. 16व्या वेळेस फलश्रुती म्हणावी. मी तुम्हाला मागच्या मला वाटतं नवरात्रीच्या अष्टमीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, फलश्रुतीसुद्धा असते किंवा फलश्रुती सहित महालक्ष्मी अष्टकम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करेन. ते झालं तर तुम्ही तेही करू शकता. किंवा तुम्हाला अष्टकम नाही म्हणता येते, तुम्ही 16 वेळा जे अष्टकम म्हटलेलं आहे ते यूट्यूबवर लावून तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. कुंकुमार्चन सेवा ही आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला करायचीच आहे, त्यामुळे कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. त्यासाठी 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम, 16 वेळा श्रीसुक्त. श्रीसुक्त आता तुम्हाला नाही तुम्हाला 16 वेळा जमत आहे तर कमीत कमी 1 वेळा तरी तुम्हाला म्हणायचं आहे फलश्रुती सहित. श्रीसुक्त, पुरुषसुक्त, पुरुषसुक्त, श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनाम 15 ते 20 मिनिटाचं आहे बघा, ते विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावलीचं सुद्धा पठण करण्यात आलं अतिउत्तम. जर तुम्ही सत्यनारायण पूजा करणार असाल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि रामावली म्हणताना हातात एखादं तुळशीपत्र घ्यावं आणि तेच तुळशीपत्र घेऊन ते जे विष्णू सहस्त्रनामावली आहे ते म्हणून झाल्यावर ते तुळशीपत्र देवाला, विष्णू भगवानांना व्हावं. ही खूप महत्त्वाची सेवा आहे. या दिवशी चंद्र, इंद्र आणि कुबेरांची सेवा सुद्धा केली जाते. इंद्र भगवानांची, चंद्राची आपण करणारच आहोत रात्री. कुबेरांचा मंत्र तुम्हाला सुद्धा यावेळेस म्हणायचा आहे, तो सुद्धा आहे ओम श्री वित्तेश्वराय नमः किंवा ओम श्री कुबेराय नमः. कुबेराचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो सुद्धा 1 वेळा, 16 वेळा, 108 वेळा, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही किती वेळा करू शकता. ह्या सगळ्या सेवा करताना महत्त्वाचं काय आहे तर पौर्णिमा हा दिवस आहे लक्ष्मी मातेचा आणि या दिवशी तुम्हाला काहीही हो, एक श्रीसुक्त म्हणून किंवा एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं सगळं करायचं, तर जेवढे कष्ट सेवा करण्यात घालवणं तेवढाच मेवा तुम्हाला मिळणार आहे. महालक्ष्मी त्यांनीच प्रसन्न होणार आहे. पण फक्त सेवा करून नाही, तर त्याचबरोबर कष्ट करण्यासाठी, तुमचं काम करण्यासाठी सुद्धा ती तुम्हाला तेवढं स्ट्रॉंग करणार आहे. त्यामुळे आपल्याला तिचा आशीर्वाद मिळावं, मनसोक्त काम करता यावं आणि त्या मनसोक्त काम केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला मिळावं म्हणून लक्ष्मीची साधना किंवा तिची आराधना करायला हवी. त्यामुळे महालक्ष्मीची ही काही जी सेवा आहे ती नक्की करा. पुरुष सूक्त सुद्धा म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचं आहे, कारण विष्णू भगवानांना सुद्धा पौर्णिमेला त्यांची पूजा केली जाते. कारण ज्या ठिकाणी आपल्याला विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्याच ठिकाणी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी जर का प्रसन्न झाली तर मग आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट महत्त्वाची ही आहे की या सगळ्या ज्या सेवा आहेत ह्या तुम्हाला न मोजता करायच्या असतील किंवा तुम्हाला वाचून वाचून करायला जमत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून केल्या तरीही चालेल, पण तो वेळ काढून करणं खूप गरजेचं आहे. पण म्हणतात ना, ऐकण्यापेक्षा, श्रवणपेक्षा स्वतःहून केलेल्या सेवेचं फळ हे वेगळंच असतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. प्रभावी सेवा आहे, प्रभावी दिवस आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहण सुद्धा आहे, त्यामुळे नक्की करा. म्हणजे असं काही नाही की चंद्रग्रहण आहे तर मग खूप वाईट दिवस आहे. कुठलाही दिवस हा वाईट नसतो. जोपर्यंत आपण आपली कर्म वाईट करत नाही तोपर्यंत तो दिवस वाईट कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या ज्या काही आहे ह्या खगोलीय गोष्टी आहेत, ह्या खगोलीय गोष्टींना जास्ती त्याच्यावर भ्रम न बाळगता तुम्ही तुमच्या सेवा करत राहा आणि मेवा घेत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. श्री स्वामी समर्थ.